तिथल्या कार्यकर्त्यांना थोडं स्वातंत्र्य द्यायला लागतं, म्हणून तीस टक्के ठिकाणी असं झालं की त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना जे योग्य वाटलं त्या युत्या झाल्या. आता मात्र महानगरपालिका दोन महानगरपालिकांची निवडणूक होणार नाही असं दिसतंय, कारण त्यांनी अठ्ठावीस महानगरपालिका हा आमच्या दृष्टीने तसा कोऑर्डिनेशनला सोपा विषय आहे. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून लढू. जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही जास्त लढू. स्वबळावर लढल्यानंतर सुद्धा एकशे अडुसष्ट जणांनाच तिकिटे मिळतील. अडीच हजार लोक इच्छुक असले तर त्यातल्या एकशे अडुसष्ट वजानंतर बाकीच्या सगळ्यांना खट्टू व्हावंच लागेल. शेवटी जर लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढलो आहोत, त्यामुळे महायुती म्हणूनच निवडणूक लढली पाहिजे. नगरपालिकांमध्ये सुद्धा सत्तर टक्के ठिकाणी महायुती म्हणून आम्ही एकत्र निवडणुका लढलो. नगरपालिकांचं युनिट छोटं असतं, त्यामुळे त्या छोट्या युनिटमध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना थोडं स्वातंत्र्य द्यायला लागतं, म्हणून तीस टक्के ठिकाणी असं झालं की त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना जे योग्य वाटलं त्या युत्या झाल्या. आता मात्र महानगरपालिका दोन महानगरपालिकांची निवडणूक होणार नाही असं दिसतंय, कारण त्यांनी रिझर्वेशन अबोव्ह फिफ्टी केलं, ते करेक्ट करायला लागेल त्यांना. अठ्ठावीस महानगरपालिका हा आमच्या दृष्टीने तसा कोऑर्डिनेशनला सोपा विषय आहे, त्यामुळे आम्ही महायुती म्हणून लढू. जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही जास्त लढू, पण काही प्रमाणामध्ये त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे सहयोगी पक्षांना तिकडे द्यायला लागल्यानंतर नाराजी होईल. आमच्याकडे नाराजी नाराजांना समजावण्याची खूप मोठी व्यवस्था आहे आणि त्यामुळे तुम्ही काहीच काळजी नका. लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता इतकी आहे, कोणी काही म्हणू शकतो. प्रकाश आंबेडकर तर मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे, पण कोणीही गल्लीतला म्हणू शकतो, अण्णावर म्हणू शकतो, माझ्यावर म्हणू शकतो, कोणावरही म्हणू शकतो. तसं प्रकाश आंबेडकरांना जे वाटलं ते म्हटलं.
दादा, भाजपला म्हणून बंगाल कुठेतरी दिसतं.
काही महायुती म्हणून गल्लत होणार नाही. नागपूरला अधिवेशन काळामध्ये माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये आमची कोर कमिटीची बैठक झाली. नगरपालिकामध्ये झालेल्या घटनांचा आढावा घेतला गेला, विश्लेषण केलं गेलं, काळजी काय घ्यायची ठरली. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजींच्या बरोबर आमच्या दोघा तिघांची बैठक झाली आणि ज्या गोष्टी झाल्या त्या होणार नाही याची सगळे काळजी घेऊ असं झालं. आमच्या राज्याचे अध्यक्ष रवीजी चव्हाणांची नागपूरहून एक अतिशय चांगली क्लिअर पत्रकार परिषद झाली की आम्ही आता युती म्हणूनच लढणार. मग आम्ही महायुती म्हणून लढणार ना.
तिकडे धंगेकर म्हणतात आम्ही एकशे पा- प- एकशे पासष्ट जागांचे उमेदवार ठरवले.
दोन राष्ट्रवादी एकत्र येणं याचं त्यांना स्वातंत्र्य आहे. राष्ट्रवादी पवार साहेब आणि म्हणजे पवार साहेब आणि उद्धव ठाकरेजी काँग्रेस यांनी एकत्र येऊन यांनी वेगवेगळे लोकशाही आहे, ज्याला ज्याला जे जे वाटेल ते करेल. आमचा पूर्णपणे दावा आणि प्रयत्न असा आहे की आम्ही महायुती म्हणजे तीन पक्षच नाही, आरपीआय सहित त्या त्या ठिकाणी आणखी आहे ना, जनसुराज्य तिकडे आहे, मरायत आहे, सगळे एकत्र निवडणूक लढवणार आहोत.